चावी नाही दिली पंचनाम्याला. एक तासभर पोरगी माझी तिथं दारात उभी आहे. एक तासभर बाहेर बसली होती.
चावी इथं होती आणि इथून घेतली चावी. चावी दिली नव्हती, इथून नेली चावी.
धक्कादायक घटना घडली, काय नेमकी ती घटना वगैरे काय तुम्ही?
वरसे इथे एक अल्पवयीन मुली आहे मुलगी आहे अकरा वर्षाची. घरासमोर रोडवर सायकल चालवत असताना त्यांच्याच गावातील एक व्यक्ती आहे तीस वर्ष वयाचा, त्याने तिला घरामध्ये बोलावून घेऊन तिच्याशी मोलेस्टेशन केलं, नंतर तिच्याशी शारीरिक संबंध ठेवलेले आहेत. त्या संदर्भात रोहा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सी आर नंबर दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस पोक्सो आणि बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी जे आहेत त्यामधले मेन आरोप मुख्य आरोपी जो आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्याबरोबर त्याचे दोन भाऊ आहेत त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. या आरोपीच्या विरुद्ध ज्यावेळेस गुन्हा दाखल झाल्यानंतर या आरोपींनी गावातील काही मुलींना देखील अशाच पद्धतीने मेसेज करून त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता. त्या देखील आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. योग्य तो तपास करून आरोपीविरुद्ध सबळ पुरावा गोळा करून माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करणार आहोत आणि ही केस लवकरात लवकर कशी फास्ट ट्रॅकवरती येईल आणि यामध्ये आरोपींना कशा पद्धतीने सजा होईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
सर, कोण होते नेमके आरोपी आणि काय त्यांची नाव?
आरोपी तेजस गणेश पडवळ म्हणून आहे, वय तीस वर्ष, त्याचा भाऊ आहे अनुप गणेश पडवळ आणि दैनिक गणेश पडवळ. या तिघांनाही आम्ही अटक केलेली आहे. आता पुढील तपास करीत आहोत. की कायद्याने ज्या काही गोष्टी प्रचलित कायद्यान्वये गुन्हा दाखल करून तपास करून कायदेशीर ज्या काही पुरावा गोळा केल्यानंतर माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्र पाठवल्यानंतर गुन्हा खटला जो आहे फास्ट ट्रॅकमध्ये कसा चालवता येईल आणि आरोपींना कशी सजा होईल जास्तीत जास्त, यासाठी त्यांना आम्ही सर्व नागरिकांना, वरसे गावातील रहिवाशांना आम्ही आश्वस्त केलेले आहे आणि वेळोवेळी या गुन्ह्याच्या तपासाची त्यांना प्रगती त्यांना सम दा सांगण्यात येईल.